प्रभाग क्रमांक बारामध्ये अपक्ष उमेदवाराचा होम टू होम प्रचाराला मतदारातून मिळतोय प्रतिसाद पंढरपूर नगर परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शेवटच्या टप्प्यात निवडणूक आली असल्याने प्रचाराला वेग आला आहे प्रभाग क्रमांक बारा मधून अपक्ष उमेदवार विक्रांत सज्जन आसबे यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळू लागला असल्याचे दिसून येत आहे या प्रभागामध्ये सध्या अपक्ष उमेदवार यांनी होम टू होम प्रचाराला जोर धरला असून मतदारांतूनही त्यांना वाढता पाठिंबा मिळताना दिसतो या प्रभागातील जनतेने स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्याचे ठरवले असल्याने अपक्ष उमेदवार विक्रांत सज्जन आसबे यांचा विजय निश्चित असल्याचे मानले जात आहे उमेदवारांचे काका हिमत नाना आसबे नियोजनामुळे प्रचारात रंगत आली असून कार्यकर्त्यांची मोठी फळी उमेदवारांच्या प्रचारासाठी लागली आहे प्रभागातील जनतेचाही उमेदवारास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने उमेदवार निवडून येणार यात मात्र शंका नाही असेही कार्यकर्त्यातून बोलले जात आहे